गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही आज महाशिवरात्रीचा दिवस असल्यामुळे महाशिवरात्रीसाठी महादेवाच्या मंदिरात चाललो आहोत. तर त्याच्यासाठी मी उठून आता देवपूजा आवरली आणि आता आल्यानंतर सर्वांना भूक लागते म्हणून खिचडी बनवण्यासाठी बटाटे शिजत ठेवले आहेत. आमच्या खिडकीतून हाच पहाटेचा सकाळचा सीन इतका छान वाटतो. बाहेर अगदी समोर सूर्योदय होतो आणि सूर्योदय बघायला खूप छान वाटतं. खिडकीतून असं नॅचरल सौंदर्य पाहायला मिळतं. आता पटकन आवरून महादेवाच्या मंदिरात निघायचं आहे. तुम्हाला तेथील आम्ही दृश्य दाखवतो. खूप छान मंदिर आहे, बरेच लोक येतात.
राम राम मंडळी, जय श्रीराम. महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ही पायी वारी महाशिवरात्रीला केदारेश्वरला आम्ही जात आहे. तुम्ही सुद्धा सहभागी व्हा. जय श्रीराम. हर हर महादेव. कालहर, कंठहर, दुःखहर, दारिद्र्यहर, हर हर महादेव.
आता आपण केदारेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहोत. ही बघा गर्दी जमलेली आहे. सकाळचे सात वाजलेले आहेत, पण याच्यानंतर दहा अकरा वाजता आलं तर खूपच गर्दी असते. आत्ता लाईन छोटी आहे, ह्याच्यापेक्षा खूप मोठी लाईन झालेली असते. आता ही मी शंकराला पाणी वाहण्यासाठी तांब्यात पाणी घेतलं आहे आणि आता मला लाईनमध्ये जाऊन उभं राहावं लागेल.
तांब्या. मंदिरातील वातावरण खूप छान प्रसन्न आहे. खूप जुनं मंदिर आहे हे. इथं साईडला हे जुने जे महाराज होते त्यांची प्रतिमा वरती लावलेली आहे. खाली तुकाराम महाराजांची मूर्ती, तसेच महाराज जे होते इथं पूर्वी त्यांची जुनी भांडी वगैरे ठेवलेली आहेत. आणि मंदिरातील वातावरण खूप छान आहे. शिवलिंग आहे मंदिरामध्ये.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं मंत्रमूलं गुरुवाक्य, मंत्र सत्यम पूजा सत्यम सत्यम गुरु.
मी इथे सारखा येण्याचा प्रयत्न करते पिंडीवरती पाणी वाहण्यासाठी. ही बघा, हे शिवलिंग आहे केदारेश्वर. आणि इतकं छान इथं रोजच याप्रमाणे सजवलं जातं पिंडीवरती. इतकी छान फुले वगैरे वाहिली जातात आणि वातावरण खूप सुंदर आहे इथं. थोडी थोडा वेळ आम्ही इथं बसलो आहोत दोघंही ध्यान करत. मंदिरामध्ये शिव अभिषेक केला, दही वगैरे नेलं होतं सोबत. दही दह्याने आणि पाण्याने शिवलिंगावरती अभिषेक करून पूजा केली आणि थोडा वेळ मंदिरामध्ये बसून ध्यान धारणा केली. आता आम्ही सर्व तिघंही परत निघालेलो आहोत. हा आमचा यश आहे. त्याचे पप्पा पुढे गेले, ते खूप स्पीडने चालतात, आमच्या बरोबर थांबत नाही. म्हणजे ते चालताना आम्हाला पळावं लागतं, तेव्हा आम्ही त्यांच्यासोबत चालू शकतो. खूप स्पीडने चालतो. सकाळची वेळ आहे, सकाळचे पावणे नऊ वाजलेत. छान कोवळं ऊन अंगावर पडत आहे आणि सकाळच्या वातावरणात खूप छान वाटतंय चालायला. आज सुट्टी असल्यामुळे एवढा निवांत वेळ मिळाला आहे. रोज खूप घाई असते, एवढा वेळच नसतो असं बाहेर पडायला. हो हो.
हे बघा, हे आमचं घर आहे. मला माझं घर खूप आवडतं. इथे आल्यानंतर दिवसभर धावपळ करून संध्याकाळी घरात आल्यानंतर घरात जी शांतता मिळते आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, खूपच छान वाटतं घरामध्ये आल्यानंतर. दिव दिवसभराच्या आपल्या दगदगीतून निवांतपणाची वेळ रात्रीची म्हणजे आपलं घर. खाली घरामध्ये भाडेकरू ठेवले आहेत आम्ही आणि आम्ही वरती राहतो.
हो, ठेवले.
सर्वांना खूप भूक लागली आहे. आता सर्वांसाठी साबुदाण्याची खिचडी बनवते, कारण यशला तर खूप भूक लागली आहे. तो केव्हाचा मागं लागला आहे, मम्मी पटकन खिचडी बनव, खूप भूक लागली आहे. त्याला उपवासापेक्षा त्याला खिचडीची जास्त आवड आहे. उपवास फक्त तो खिचडीसाठीच पकडतो. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर मी हे असं थंड करून त्याची टरफल काढते. फक्त हे मी खिचडीपुरतंच करते, बाकी भाजीला टरफल काढत नाही, परंतु खिचडीसाठी शेंगदाणे टरफल काढून केल्यानंतर खिचडी अशी पांढरी शुभ्र दिसायला छान वाटते. ही मी मिरचीची पेस्ट केलेली आहे. आता ही तेलामध्ये शेंगदाणे तेल वापरते मी खिचडीसाठी. आता शेंगदाणे तेल टाकून त्याच्यामध्ये ही पेस्ट टाकते आहे आणि व्यवस्थित मिरचीची पेस्ट भाजून घ्यायची आहे. मिरचीची पेस्ट भाजताना साईडला असं तेल लावून घ्यायचं कढईला, म्हणजे खिचडी चिकटत नाही, म्हणून मी साईडला कडे कढईला तेल बाजूनी लावलं आहे. आता याच्यामध्ये आपण शिजवलेला बटाटा बारीक चिरून टाकणार आहोत आणि हा बटाटा टाकून चांगला परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण भिजवलेला साबुदाणा टाकणार आहोत, तोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूयात.
आणि यातीलच बटाटा मी बाजूला काढून ठेवलेला आहे, कारण बटाटा साईडला खायला असा खूप छान वाटतो उपवासाला. तर मला खूप आवडतो असा परतलेला हिरव्या मिरचीमध्ये, म्हणून मी माझ्यासाठी काढून ठेवलेला आहे. बाकी जास्त कोणाला आवडत नाही. आता याच्यामध्ये भिजवलेला साबुदाणा टाकून घेते आणि छानपैकी परतून घेते खिचडी. खिचडी छान परतून झालेली आहे. आता नैवेद्य दाखवते देवाला आणि खायला घेऊयात. छान खिचडी, मस्तपैकी दही त्याच्यासोबत आणि हा हिरव्या मिरचीमध्ये परतलेला बटाटा. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.